आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केला. आपण पाहतोय की या अर्थसंकल्पामध्ये गतवर्षीप्रमाणेच टॅक्सस्लॅब जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे या टॅक्सस्लॅब संदर्भात असेल, महागाई संदर्भात असेल किंवा एकंदरीत या बजेटमधून काय मिळालं या संदर्भात जनतेला काय वाटतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत.
जे वर्किंग क्लास आहे त्याला तर फार अ, अ, खरं सांगू वेदना होत आहेत.
कारण टॅक्सधारकांना काहीच बेनिफिट मिळत नाही. महागाई तर कमी होतच नाही आहे.
थोडे अजून बेटर व्हायला पाहिजे होतं.
महागाई जशी आहे तशीच आहे.
सर, केंद्राचा आज आर्थिक संकल्प जे आहे ते सादर झालेला आहे. टॅक्स संदर्भात जी घोषणा करण्यात आली आहे ती तशीच्या तशीच ठेवण्यात आली आहे गतवर्षी, तुम्हाला कसं पाहता याकडे?
अ, साहेब, सर्वात पहिला मी माय महानगरचं आभार मानतो की त्यांनी लोकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. या संदर्भामध्ये अपेक्षा आम्हाला बरेच होते, कारण इलेक्शन इयर आहे म्हटल्यानंतर बरेचशा त्याच्यामध्ये सवलती देण्यात येतील अशी अपेक्षा होती, पण तसं काही एक झालेलं नाही आहे. जे मागच्या वेळेला टॅक्सस्लॅब होते तेच tax slab as it is ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी जे वर्किंग क्लास आहे त्याला तर फार अ, अ, खरं सांगू वेदना होत आहेत, कारण की त्यांची सॅलरी टॅक्स कट करूनच येते, म्हणजे त्यांना काही कुठे काय असं प्रोव्हिजन वगैरे हा भाग नाही आहे. तर हे कुठेतरी आम्हाला अ, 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 योग्य असं नाही वाटलं. टॅक्सस्लॅबमध्ये फरक झाला पाहिजे. सामान्य माणसाला भाजी घ्यायला गेलं, कोणतीही भाजी शंभरच्या खाली नाही आहे. म्हणजे महागाई सुरुवात भाजी, कांदे, टोमॅटो ह्याच्यावरती जास्त करून आपलं अवलंबून असतं. प्रत्येक याचे भाव ॲज it is आहे, कुठेही अ, अ, भावामध्ये कमतरता आलेली नाही. महागाई जशी आहे तशीच आहे.
I think ते टॅक्स बेनिफिट सगळ्या टॅक्सधारकांना मिळायला पाहिजे, कारण टॅक्सधारकांना काहीच बेनिफिट मिळत नाही.
हम्म. हम्म.
तो माझा एक प्रश्न होता. आणि म्हणजे हे आरक्षण वगैरे पण मा- आम्हाला मग मी सांगते का आरक्षण हे नकोच असतं, म्हणजे कोणालाच आरक्षण द्यायचं कॅन्सलच करा.
हम्म. हम्म.
हे पेटिशन फाईल हे करून कॅन्सलच करायला, सगळ्यांना मेरिटवर द्या.
हम्म.
महागाई तर कमी होतच नाही आहे, ती तर वाढतच जाते.
हम्म.
आता सगळं हे हे पेट्रोल वाढलं, हे वाढलं असं करूनच ते लोक सांगतात.
हम्म.
म्हणजे आपल्याला पटत नाही तरी आपण हे करूच शक काही करू शकत नाही त्याच्यामुळे.
येस.
बजेट माझ्याप्रमाणे आज सादर, पूर्ण बजेट सादर होणार नाही. जे एकदम मिनिमम नेसेसरी आहे तेच बजेट सादर होणार आहे. बाकीचं बजेट इलेक्शन नंतरच करणार आहे असं अनाऊन्स झालेलं आहे.
हम्म.
आता इलेक्शन नंतर करणार, एक एक दृष्टीने बघितलं तर ते फेअर आहे, कारण हे जे बजेट असणार, सॉरी, इलेक्शन झाल्यानंतर कुठली पार्टी येणार आहे ते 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 जे आज रुलिंग पार्टी आहे ते त्याने रिझर्व ठेवलं आहे की जी पार्टी येणार ती बजेट करणार पुढच्या वर्षाचं.
हम्म. हम्म.
तर वन एक एक दृष्टीने बघितलं ते फेअर आहे, पण
हम्म.
आ- मी एक्सपर्ट नाही आहे, तर त्याचं रिअल रिझन काय आहे मी सांगू शकत नाही, ते एक्सपर्ट्स लोक सांगू शकतात.
हम्म. तर इन्कम
ते फक्त income tax is not the फक्त ते क्रायटेरिया नाही आहे बजेट चांगली आहे की खराब आहे.
बरोबर बरोबर
ते अ, एवढे पॉईंट्स आहेत तिकडे बजेटमध्ये की मी एक्स जसं मी सांगितलं, मी एक्सपर्ट नाही आहे.
हम्म.
जे एक्सपर्ट्स आहेत तेच तुम्हाला सांगू शकणार की प्रोज अँड कॉन्स काय आहे बजेट.
थोडे अजून बेटर व्हायला पाहिजे होतं. म्हणजे जे आहे त्यात not that happy with the thing which we have got.
हम्म. आणि मग या बजेटमधून आपल्याला काय अपेक्षा होत्या?
बजेटमधून अपेक्षा होत्या की टॅक्स स्लॅब थोडे अजून बेटर होऊ शकत होते. That is what, because महागाई लक्षात घेता एक like you know the starting slab should be around ten lakh rupees, because average जर का कॉर्पोरेट एम्प्लॉईच्या सॅलरीज तुम्ही बघायला गेलात, it start from seven and half eight lakh rupees itself.
हो.
अ, अर्थातच बदल अपेक्षित होता की आपल्याला जे काही टॅक्स लागतो, प्रत्येकालाच वाटतं की टॅक्स हा कमी लागावा, आपल्याला अगोदरपेक्षा महागाई जशा दरानं वाढते त्यापेक्षा टॅक्स कमी लागावा, त्या तुलनेत वाढावा.
हम्म.
पण जर आपण असा विचार केला तर की सोबत सोबत आपला टॅक्स जो आपण पे केला जातोय त्याचे रिटर्न्स आपल्याला वेगळ्या मा- पद्धतीने मिळत आहेत की नाही मिळत आहेत.
हम्म.
अर- उदाहरणार्थ द्यायचं म्हणलं की सागर सेतू झाला आपला, अटल सेतू, त्याच्या आपल्याच टॅक्समधून तो उभारला गेला आहे.
हम्म. हम्म.
किंवा आपण जे जरी टोल नाका टोल जरी ते आकारत असते तरीसुद्धा आपल्याला आपलं अंतर आणि आपला वेळ आणि आपलं पेट्रोल सगळ्याचीच बचत झालेली आहे.
बरोबर. हम्म.
तर मला असं वाटतं टॅक्स कमी व्हायला पाहिजे, पण जर आपलं टॅक्सचं युटिलायझेशन चांगलं होत असेल तर त्यांच्या अ, एक वर्ष जरी आपण सहन करायला मला काही हरकत वाटत नाही.
हम्म. चालेल. तर केंद्राच्या अर्थसंकल्पाबाबत आपण जनतेशी संवाद साधला. यावेळेला जनतेने महागाई संदर्भात भाष्य केलेलं आहे. शिवाय जो अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असणारा तो म्हणजे टॅक्स, यामध्ये काही बदल केले असेल तर निश्चितच फायदा झाला असता असं देखील जनतेने म्हटलंय. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.